अल्पवयीन मुलांमध्ये सोशल मीडिया आणि ऑनलाईन गेमिंगचे वेड प्रचंड प्रमाणात वाढले आहे. या संबंधित अशा काही घटना घडल्या आहेत की गेम्सच्या आहारी गेलेल्या मुलांनी आपल्या पालकांना कर्जबाजारी केले आहे. देशभरात ऑनलाईन सट्टेबाजीचे प्रमाण वाढत चालले असताना सरकारने या विरोधात ऑनलाईन गेमिंगचे विधेयक आणले. केंद्रीय मंत्रिमंडळाने ऑनलाईन गेमिंगचे नियमन करण्याच्या उद्देशाने ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी दिली आहे. मुलांमध्ये दिवसेंदिवस वाढत असलेल्या ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनाचा त्यांच्या मेंदूवर देखील परिणाम होत आहे. परिणामी मुले या गेमसाठी कोणतीही पातळी गाठायला तयार आहेत. गेमिंगचा मेंदूवर कसा परिणाम होतो आणि त्यावर उपचार काय आहे, मुलांनी पालकांची फसवणूक कशी केली, या सर्व गोष्टींचा आढावा आपण घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात त्याचंकायमहाराष्ट्र. नुकतेच इंदूरमधील एक प्रकरण समोर आले आहे. एका 16 वर्षाच्या मुलीने एक फॅन्टसी गेमिंग ॲपमध्ये साइन अप केले आणि हे ॲप मोफत डाउनलोड केले. पण जसे जसे ती एक एक लेवल पार करत गेली तसतशी पुढची लेवल खेळण्यासाठी तिची उत्सुकता वाढत गेली. तिने पैसे उधार घेतले, प्रवेश शुल्क असलेल्या पेड लेवलमध्ये भाग घेतला आणि बक्षिसे जिंकली. तिने ॲपमध्ये वाउचर टूल्स खरेदी केली, पण नंतर ती हरू लागली आणि तिला नंतर कॅसिनो सिंड्रोम झाला. त्यात ती पुढील लेवल खेळण्यासाठी आपले नुकसान भरून काढण्यासाठी आणि कर्जदारांना पैसे देण्यासाठी आणखीन पैसे हरले. 6 महिन्यात मुलीवर 80,000पेक्षा जास्त रुपयांचे कर्ज झाले. जेव्हा तिच्या पालकांनी तिला मुंबईच्या बाल आणि किशोरवयीन मनोपचार तज्ज्ञ आणि पालक प्रशिक्षक असलेल्या उर्वशी मुसळे यांच्याकडे नेले, त्यावेळी तिचे वजन अति घटले होते. तिने जेवण सोडले होते आणि अभ्यासही बंद केला होता. डॉक्टर मुसळे हे सांगतात की पहिल्यांदा जेव्हा ती वेगवेगळ्या बहाण्याने तिच्या पालकांकडून पैसे मागायचे तेव्हा तिला गेम खेळण्याचा अतिलोभ लागला आणि तिचे व्यसनही लागले. ती मित्र आणि नातेवाईकांकडून पैसे मागायची, ती नाटक करायची आणि तिचे पालक खूप कठोर आहेत आणि तिला काहीच समजून घेत नाही अशा प्रकारचं नाटक ती इतरांसमोर करायची. त्यानंतर तिने तिच्या विद्यार्थी खात्यातून छोटे कर्ज देणाऱ्या ॲप्समधूनही कर्ज घेतले. बँगलोर येथे मणिपाल हॉस्पिटलमधील मनोसोपचार तज्ज्ञ डॉक्टर हर्षा जिटे यांनी गेल्या 5 वर्षात 20 वर्षांच्या सुरुवातीच्या काळात असलेल्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांमध्ये गेमिंगच्या व्यसनामुळे होणारे नुकसान पाहिले. त्या म्हणतात की खेळ खेळणे, विशेषतः हिंसक खेळ खेळणे, जुगार आणि धोका पत्करण्यास प्रोत्साहन देणारे गेम तुमच्या मेंदूला बदलण्यासाठी अंमली पदार्थांएवढेच शक्तिशाली असतात. त्यामुळे तुमच्या मेंदूतील लिंबिक एरिया कमी होऊ शकतो. या गेमिंगच्या व्यसनामुळे भावनिक आणि सामाजिक अल्पता येते, ज्यामुळे शेवटी ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाते. मागील काही वर्षात हा गेमिंगचा वापर वाढल्याचे नेमके कारण काय आहे ते पाहूयात. किशोरवयीन मुलांसाठी कमी वेळेत सामाजिक मान्यता मिळवणे महत्त्वाचे असते. आर्थिक फायदा व्हर्च्युअल असला तरी त्यांना त्यातून आनंद मिळतो. गेमिंग हे फक्त सोशल मीडियावर बढाई मारण्याचे एक साधन आहे, कारण बहुतेक वेळा गेम हा ग्रुपमध्ये खेळला जातो आणि त्यात तुम्हाला टीमसोबत व्हॉइस चॅट करण्याचीही सोय असते.
त्यामुळे प्रत्येक किशोरवयीन मुलाला त्याच्या मित्रांसोबत श्रेष्ठत्व मिळवायचे असते. ते बनावट आयडी तयार करतात आणि आपले खोटे वय सांगतात आणि आपल्या कुटुंबालाही फसवतात. एका डॉक्टरांनी माहिती दरम्यान सांगितले की त्यांच्याकडे असलेल्या 16 वर्षाच्या मुलीने तिच्या आवडत्या बॉलिवूड अभिनेत्याला या गेमची जाहिरात करताना बघितलं आणि त्यामुळे तिने हा गेम खेळायला सुरुवात केली. त्यामुळे नवीन विधेयकात दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींवर कठोर कारवाई केली गेली आहे. डॉक्टर म्हणतात की गेमिंग कंपन्या याच गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात. त्या सुरुवातीला तुम्हाला सहज जिंकवून देतात आणि एकदा का तुम्ही अडकले की तुमच्यासाठी जिंकणे हे कठीण असते आणि तुम्ही त्यात स्वतः अडकत जातात आणि ते त्यातून पैसे कमवत जातात. आता यावर पालक म्हणून तुम्ही काय उपाय करू शकतात ते पाहूया. डॉक्टर मुसळे यांनी 16 वर्षाच्या मुलीशी बोलताना सर्वात आधी सहानुभूतीचा वापर केला आणि त्या म्हणाल्या की अशा वेळी मुले खूप संवेदनशील असतात, स्वतःला दोष देतात, त्यामुळे त्यांना तुम्ही त्या मानसिकतेतून बाहेर काढणे आवश्यक असते. जास्त व्यसनाधीन मुले स्वतःला हानी पोहोचवण्याचाही प्रयत्न करतात. म्हणूनच आम्ही तिच्या आईला सुरुवातीच्या काही आठवड्यांमध्ये रात्री तिच्या खोलीत झोपायला लावले होते, कारण ती गेम हा रात्रीच खेळायची आणि त्यावेळेला आता तिला पर्यायी चांगल्या गोष्टींमध्ये रस निर्माण करून द्यायला महत्त्वाचं सांगितले. तिला संगीत आवडायचे म्हणून गेमिंगची जागा आता संगीताच्या थेरपीने घेतली होती. तिच्या पालकांना तिचे कर्ज फेडताना तिचा किती त्रास होतोय हेही ते दाखवून देण्यास त्यांना सांगितले होते. त्यामुळे जेणेकरून तिला पैशाचे महत्त्व कळावे आणि तिला पैशाची जाणीव होऊन या सर्वांमधून ती सहजपणे बाहेर पडावी. किशोरवयीन मुलांसाठी त्यांच्यातील चांगल्या गुणांची पारख करून त्यांना पुन्हा आत्मविश्वास वाढवून देण्यास त्यांना मदत करू शकतो. एखाद्या मुलाला फुटबॉल आवडत असेल तर त्याला तुम्ही त्या फुटबॉल खेळण्यासाठी प्रोत्साहन द्या. त्यामुळे त्याला कळेल की लोक त्याचे कौतुक करतात आणि त्याच्या कौशल्यात वाढ होऊ शकते. पालकांनी मोबाईलमधल्या गेमिंग ॲप्सपर्यंत डिजिटल पोहोच बंद करावी. पालक जी सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे व्यसनाची जागा अभ्यासाने घ्यायला सांगतात. सर्वात आधी त्यांना मनोरंजनाचा दुसरा चांगला पर्याय शोधून द्या. त्यांच्या तंत्रज्ञानाचा वापर पूर्णपणे बंद करू नका आणि त्यांना धोके समजावून सांगा आणि धोक्याबद्दल शिक्षित करा. जर ते गेमिंगमध्ये अधिक गुंतलेले असतील तर गेमिंगच्या वर्तनात काय धोके होऊ शकतात ते त्यांना समजून सांगा आणि त्यांना जाळ्यातून बाहेर पडण्यास मदत करा. पण सर्वात मोठा सुधारात्मक उपाय म्हणजेच त्यांना पैशाचे महत्त्व समजून सांगा. मुलांनी पैशाचा संबंध सध्याच्या काळात मजा आणि उत्सवाशी जोडायला सुरुवात केली आहे. त्यामुळे बचतीबाबत त्यांना रस राहिलेला नाहीये. त्यामुळे येत्या काळात पैशाचे महत्त्व त्यांना समजून सांगा. याचा फायदा त्यांच्या गेमिंगमधनं बाहेर पडण्यासाठी होऊ शकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी TyachKayMaharashtra यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.